कर्नाटकाच्या उत्तर कन्नडा जिल्ह्यात गोकर्णा जवळच्या एका दुर्गम भागात एक रशियन महिला राहत असल्याची बाब आढळून आली आहे. या घटनेनंतर आणि ह्या प्रकारानंतर या महिलेची सर्वत्र चर्चा होत आहे. मात्र दोन मुलीसह गुहेत राहणाऱ्या रशियन महिलेनं जंगलात आठ वर्ष कशी घालवली? चौकशीत समोर आलेली धक्कादायक माहिती नेमकी काय आहे, तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. कर्नाटकच्या उत्तर कन्नडा जिल्ह्यात गोकर्णा जवळच्या एका दुर्गम भागात एक रशियन महिला राहत असल्याची बाब आढळून आली आहे. विशेष म्हणजे ही महिला तिच्या दोन मुलीसह एका गुहेत राहत होती. हा प्रकार उजेडात आल्यानंतर या महिलेची सर्वत्र चर्चा होत आहे. नीना कुटिना असं या महिलेचं नाव असून आता तिला तिच्या देशात परत पाठवलं जाणार आहे. कुमटा तालुक्यातील रामतीर्थ टेकड्यामधील एका गुहेतून गोकर्ण येथील पोलीस उपनिरीक्षक श्रीधर एस आर आणि त्यांच्या पथकाने या महिलेला शोधून काढले. ही महिला तिच्या सहा आणि चार वर्षाच्या मुलीबरोबर येथे राहत होती. या महिलेला आणि तिच्या मुलांना रविवारी बंगळुरू येथे आणले जाणार आहे. यानंतर त्यांना रशियाला परत पाठवण्याची प्रक्रिया केली जाणार आहे, कारण या रशियन महिलेच्या व्हिसाची मुदत दोन हजार सतरा साली संपली आहे. श्रीधर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेल्या माहितीनुसार सांगितले की कुटिना ही बिझनेस व्हिसावर दोन हजार सोळा मध्ये पहिल्यांदा भारतात आली होती आणि सुरुवातीला ती गोवा आणि गोकर्णा येथील पर्यटन आणि रेस्टॉरंट याच्याकडे आकर्षित झाली. पण जेव्हा सतरा एप्रिल दोन हजार सतरा रोजी तिचा व्हिसा एक्सपायर झाला तेव्हा निघून जाण्याऐवजी तिने येथेच राहण्याचा निर्णय घेतला. दोन हजार अठरा मध्ये एक्झिट परमिट मिळाल्यावर आणि काही काळासाठी नेपाळला गेल्यानंतरही ती भारतात परत आली आणि कर्नाटकच्या जंगलात बेपत्ता झाली, असेही तिने सांगितलेलं आहे. तिला जंगलात ध्यान आणि देवांची पूजा करणे खूप आवडायचे. जर ती हॉटेलमध्ये राहायला गेली तर तिला पकडले जाईल या भीतीने तिने जंगलात राहण्याचा निर्णय घेतला, असे एका पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलं आहे. मुलींचा जन्म देखील भारतातच झालाय. पोलिसांनी सांगितले की तिच्या दोन्ही मुलींचा जन्म ती लपून राहत असताना भारतातच झाला. मात्र या मुलींच्या वडिलांबद्दल माहिती देण्यात तिने नकार दिल्याचे पोलिसांनी सांगितले. मुलींच्या प्रसूतीदरम्यान तिला कुठलीही वैद्यकीय मदत मिळाली होती का याचा प्रशासनाकडून तपास केला जातोय. श्रीधर आणि त्यांच्या पथकाला नियमित गस्त घालताना रामतीर्थ टेकड्यावर ही महिला सापडली. पोलीस भूस्खलनाचा धोका असल्याच्या भागात कोणी गेले आहे का याचा तपास करत होती. यावेळी त्यांना गुहेकडे जाणाऱ्या पायाचे ठसे आढळून आले आहे. या गुहेच्या दरवाजाला लावण्यात आलेले प्लॅस्टिक आणि वेगवेगळ्या देवतांचे फोटो यामुळे कोणीतरी या भागात राहत असल्याचं लक्षात आले. श्रीधर यांनी सांगितले की गुहेत काही रशियन पुस्तके देखील आढळून आले आहेत. आत गेल्यानंतर त्याला एक मूल खेळत असल्याचे दिसून आलेले आहे.
तर कुटिना आणि तिची दुसरी मुलगी शांतपणे झोपलेल्या होत्या. पोलिसांना आढळून आले की हे तिघे येथे गेल्या दोन महिन्यापासून राहत होते. नंतर खुलासा झाला की गेल्या आठ वर्षापासून ही महिला लपून राहत होती. या भागात भूस्खलन होण्याची शक्यता आहे असे सांगून आम्हाला तिला बाहेर येण्यासाठी पटवून द्यावे लागले, असे श्रीधर म्हणाले. ते पुढे म्हणाले की जेव्हा आम्ही तिला या भागात असलेल्या सापांबद्दल इशारा दिला तेव्हा ती म्हणाली की साप आपले मित्र आहेत आणि जोपर्यंत आम्ही त्यांना त्रास देणार नाही ते आम्हाला इजा पोहोचू देणार नाहीत. तिने सांगितले की आंघोळीसाठी जवळच्या धबधब्याकडे गेल्यानंतर कसलीही आक्रमकता न दाखवता साप त्यांच्या जवळपास शांतपणे फिरत असत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते कमीत कमी कपड्यामध्ये राहत असे. कुटेनाने त्यांच्या गरजा भागवण्यासाठी गुहेत पुरेसा किराणा मालाचा साठा केला होता आणि त्यांच्याकडे मेणबत्त्या असूनही ते किंचितच कृत्रिम प्रकाश वापरण्याचे ऐवजी ते नैसर्गिक प्रकाशातच राहायचे. हा त्यांच्या अठरा वर्षाच्या सेवेतील सर्वात अनपेक्षित अनुभव होता. मी काही तरुण आणि साधूंना जंगलात राहताना पाहिले आहे, पण एका आईला तिच्या मुलासह कधीच नाही. ते सर्वजण निरोगी आणि मानसिकरित्या सुदृढ दिसतात. श्रीधर यांनी सांगितले की त्यांना रविवारी सकाळी कुटेनाने पाठवलेला एक रशियन भाषेत एक व्हॉट्सअप मेसेज मिळाला, ज्यामध्ये निसर्गापासून वेगळे झाल्याबद्दल तिने दुःख व्यक्त केले होते. तिने लिहिलेले की तिला भारत, जंगल आणि ध्यान आवडायचे, पण आता तिला तिच्या देशात परत पाठवले जात असल्याबद्दल ती निराश आहे. तिने सांगितले की तिला निसर्गापासून वेगळे करण्या करण्यास पोलीस कारणीभूत आहेत. श्रीधर म्हणाले की कुटेनाने या काळात तिच्या मुलांची चांगली काळजी घेतली आहे. तिच्या मोबाईल फोनमध्ये असे अनेक फोटो आहेत जिथे मुले आनंदाने पोज देताना दिसतात. तिने मुलांसाठी एक वेळापत्रक आखलेले होते, ज्यामध्ये चित्रकला, गायन, मंत्र पठण, योग आणि इतर व्यायामाचा समावेश होता. इतकेच नाही तर रविवारी सकाळी ती तिच्या मुलांना योग शिकवत होती. पोलिसांनी पुढे सांगितले की त्यांना तिचा टाकून दिलेला पासपोर्ट गुहेच्या जवळ सापडला आणि त्यांनी foreign regional registration office A R आयने सी संपर्क साधला. या संस्थेकडून देशात आलेल्या परदेशी नागरिकांच्या वास्तव्याची नोंदणी आणि दखल आणि व्यवस्थापन केले जाते. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.